श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीची नऊ रूपांची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच नऊ दिवस उपवास पाळला जातो. यावेळी माता दुर्गा तिच्या भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी हत्तीवर स्वार होऊन आलेली आहे. नवरात्रीचे नऊ दिवसांची पूजा अर्थ आणि प्रार्थनेसाठी खूप पवित्र मानले जातात. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर करण्यासाठी चैत्र नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवीची योग्य पूजा करा. चैत्र नवरात्रीचा तर इतर नवरात्रींच्या आठ ते नऊ दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जी काही सेवा उपासना करतो त्याला म्हणतात कुलदेवीचा कुळाचार करणे. प्रत्येकजण आपल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुळाचार पार पाडत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचार आहे. आपण आपल्या घरी घट बसू किंवा नसो तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातील इच्छा आपली देवी नक्कीच पूर्ण करते. आणि मुख्य म्हणजे काय तर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावरती कायम राहतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरायची आहे ही याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. कुलदेवीची ओटी नियमानुसार कशी भरावी याबद्दलची माहिती आपण आता इथे जाणणार आहोत. कारण कुलदेवीची ओटी भरायची म्हटली की तुमचे बरेचसे बारीक सारीक प्रश्न यामध्ये येत असतात. त्यासाठी या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथे मिळून जातील, पण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वात पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया, नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. पहिला नियम आपल्याला हे सांगतो, नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलदेवीची ओटी भरली तरी चालेल. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून रामनवमीपर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातल्या कोणत्याही एका दिवशी तुम्ही निवड करा आणि या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम म्हणजे आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारण सुद्धा असंच आहे की आपल्याकडे गौरी येतात तेव्हा त्यांची ओटी कधी भरतो, तेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपण माहेरवासनी माहेरी राहायला जातो तेव्हा त्यांची पाठवणी करण्याच्या वेळी होते, किंवा अगदी एका दिवसापूर्वी आपल्याकडे पाहुणे आले तर आपण त्यांची ओटी कधी भरतो किंवा तिला साडीचोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा. आणि त्यामुळेच आपल्याला कुलदेवीची ओटीसुद्धा आपण सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो दिवस असतो नवरात्राचा उत्तरार्ध असतो. भलेही आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून क कुठेही जात नाही, ती तर आपल्या घरामध्ये कायम निवासस्थानी असते, म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, नवरात्रीचा नऊ दिवसांसाठी देवी आपल्याकडे येते असं म्हणतात, पण यावर्षी आठ दिवसांची नवरात्र आहे आणि ते रामनवमी दिवशी आपल्या घरून प्रस्थान करते. म्हणजेच काय, याचा अर्थ की देवीची नवरात्रीमध्ये जे काही दैवी तत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं आणि त्यामुळे जेव्हा नवरात्राचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ व नवमी माळ असते, पण यावर्षी नववी माळ नाही आली, त्यातली कोणत्याही एका दिवशी निवडून देवीची ओटी भरू शकता. अगदी तुम्हाला रामनवमी दिवशी देवीची ओटी भरायची असेल तरीसुद्धा तुम्ही भरू शकता. तर देवीच्या ओटीच्या साहित्यामध्ये व देवीची ओटी कशी भरावी संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊयात. तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय लागतं तर ते प्रथम जाणून घेऊयात. बघा, एक साडी किंवा ब्लाऊज पीस, तसेच शृंगाराचे साहित्य घ्यायचे आहे, दक्षिणा घ्यायची, एक पाण्याचा नारळ घ्यायचा, त्याला शेंडी असावी, बदाम, हळकुंड, सुपारी, मुठभर म्हणजेच वाटीभर तांदूळ, एक फळ, खाण्याचा विडा, तसेच हळदी कुंकू, हिरव्या किंवा लाल पाच किंवा सात बांगड्या, खारीक खोबऱ्याचे तुकडे, गजरा किंवा देवीला वाहण्यासाठी हार, फुले, हे सर्व साहित्य आपल्याला घेऊन ओटी भरताना हे साडीवरती किंवा ब्लाऊज पीस असेल तर त्या ब्लाऊज पीसवरती ठेवायचं आहे. आता ओटी कशी भरायची तर सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये बघा तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते, तर ती साडी बऱ्यापैकी तुम्हाला छान अशी उलगडून घ्यायची आहे. घडी जी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे आणि देवीला जे आपले काही साडी अर्पण करतो किंवा ती स्तु सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये सुती आणि रेशमी धाग्यांमध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची, धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती इतर धाग्यांपेक्षा जास्त असते आणि म्हणून ओटीतली साडी नऊवारी आणि रेशमी सुती असावी, काठपदराची असावी. तर या गोष्टी आहेत साडी घेण्यासाठी, हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. किंवा तुम्ही खण घेताय म्हणजेच ब्लाऊज पीस घेताय तर ब्लाऊज पीस पण शक्यतो अशाच पद्धतीने असावा. तसेच त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते, कारण नऊवारी साडीला नऊ वार असतात, नऊ अस्तर असतात, हे देवीचे कार्य करणारे नवरूपा आहेत तर ते दर्शवत असतात आणि म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याचा तितकाच जास्त महत्त्व असते. त्यानंतरची दुसरी गोष्ट, साडीचा रंग जो आहे तो काळा निळा नसावा. शक्यतो ओटीमध्ये बघा लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, गुलाबी अशा रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही निवडू शकता. तर एका ताटामध्ये आपल्याला अशी साडी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला खण ठेवायचा आहे म्हणजेच ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, हळकुंड, बदाम आणि सारे ज्या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत, एक रुपयाचं नाणं यथाशक्ती तुम्ही अकरा एकवीस रुपयामध्ये ठेवायचे आहेत. हिरवे किंवा लाल बांगड्या, त्यानंतर गंजर गजरा, आपल्याला घरचे थोडेसे तांदूळ, नंतर शृंगाराचे दागिने जेवढे तुम्हाला ठेवता येतील बघा, मणिमंगळसूत्र, जोडवं, कानातलं, टिकली, बांगड्या, नेलपेंट, मेहंदी, कोण वगैरे इतर गोष्टी ज्या आहेत त्या आपण शृंगाराच्यात म्हणतो, तर त्या गोष्टी तुम्ही इथे ओटीमध्ये ठेवू शकता. ओटी भरताना नारळाची शेंडी जी आहे ती देवीकडे असली पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा जे आपण पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो, तो देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्या त्याला तांबूल असं देखील म्हणतात. तर हा जो विडा आहे तुम्हाला जिथे देवीचं मंदिर असतं तिथे सुद्धा हा विडा सहज मिळून जाईल. त्याचसोबत बघा तुम्ही एक फळ पण देऊ शकता, केळी, सफरचंद या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. हे संपूर्ण ताट अशा प्रकारे तयार करून ओटी ठेवू शकता. नंतर अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि हे जे ताट आहे म्हणजेच जी ओटी आहे ही पहिली आपल्या छातीला स्पर्श करायची आहे आणि मग त्यानंतर देवीच्या पायाजवळ आपल्याला ती अर्पण करायची आहे. देवीकडून चैतन्य मिळावे, मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी आई ग, मी तुला ही ओटी माझ्या यथाशक्ती अर्पण करत आहे. तरी काही इच्छा असेल तुमची जी तुम्हाला सांगायची आहे किंवा नेहमी इच्छाच असावी असं काही नाही की तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केली, माझ्या घरामध्ये सुखशांती भरभराटी नांदू दे, काही भूलचूक माझ्याकडून झाली असेल तर आई देवी मला माफ कर, कारण आपण माणूस आहेत, कधी कधी चुका होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हालाही अगदी सोप्या पद्धतीने ओटी भरायची आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरीसुद्धा भरू शकता. जर मंदिरात ओटी अर्पण केली ते आपण तिथेच अर्पण करतो, त्या बदल्यात आपल्याला एकतर प्रसाद मिळतो किंवा देवीचा हार वगैरे मिळतो.
तर ते आपण घरी घेऊन देवघरामध्ये ठेवू शकतो. पण समजा तुम्ही घरी ओटी भरली तर त्या वस्तूंचं काय करायचं? तर ओटीतले जे काही शिंगाराचे दागिने आहेत वगैरे त्या गोष्टी त्या आपण किंवा आपल्या घरातील महिला वापरू शकतात, त्या आपण वापरायच्या आहेत. खायच्या गोष्टी घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायच्या आहेत. दक्षिणा जी आहे ती वापरू नका, ही तुम्ही एखाद्या जवळपासच्या मंदिर असेल तिथे दानपेटीमध्ये वगैरे टाकून देऊ शकता. सगळ्या वापरायच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही स्वतः वापरू शकता, पण देवीला अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीमध्ये आपण अजिबात वापरू नये, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आणि ओटीच्या हिरव्या बांगड्या लहान असतील तर त्या आपण तुळशीला देखील घालू शकतो. आता आपण ओटीच्या साहित्याची माहिती, काही नियम थोडक्यात जाणून घेऊयात. एक ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला ओटी भरायची आहे. यथाशक्तीने तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. कोणी सोन्या चांदीचे दागिने देतो, कोणी महागडे अगदी वीस वीस हजाराच्या साड्या देतो, कोणी सोन्याचा मुकुट देतो, कोणी चांदीचं काही देत असतं आणि देवीला दान करत असतं. ओटीमध्ये पण एवढं त्यांनी एवढं मोठं केलं म्हणजे त्यांना देवी पावणार आहे आणि मी छोटंसं ब्लाऊज पीस आणि नारळ आणि ओटी भरली म्हणून देव माझ्या वरती पावणार नाही, तर असं काही नाही आहे बघा. आपण देवीला मनापासून केलेली भक्ती जी आहे ती जास्त प्रिय असते. मनापासून कुठलीही गोष्ट केली ना मग देवी आई आपल्या हाकेला नेहमीच धावून येते. म्हणून यथाशक्तीने तुम्हाला ओटी भरायची आहे. त्यानंतर बघा, अगदी ज्यांना अशा प्रकारचे साडी किंवा वस्त्र घेणे शक्य होणार नाही, नवीन कोऱ्या ब्लाऊज पीसाने किंवा तुम्हाला माहिती असेल देवीला एक लाल रंगाची चमकदार ओढणी किंवा तिला चुनरी असेही म्हणतात, तर ती सुद्धा वस्त्र स्वरूपात अर्पण करण्याची पद्धत आहे. तुम्ही त्या देवींना ही अर्पण करू शकता. जर नारळ नाही भेटला तर तुम्ही त्याला पर्याय म्हणून एखादी खोबऱ्याची वाटी, एखादं फळ किंवा सुपारी वापरली तरी पण चालेल. तसेच ओटीमध्ये लिंबूही ठेवतात. त्यानंतर बघा, तुम्हाला काही कारणामुळे चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायला नाही जमलं तर तुम्ही जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत फक्त चैत्र अमावस्येचा दिवस सोडून इतर कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरू शकता. जसे की चैत्र पौर्णिमा असेल, चैत्र महिन्यातील अष्टमी असेल, चैत्र महिन्यातील एखादा मंगळवार, शुक्रवार असेल तर या दिवशी सुद्धा तुम्हाला देवीची ओटी भरता येईल. ओटी भरणे हा आपल्या कुलदेवीचा कुलाचाराचा एक भाग असतो आणि कुलदेवीचा कुलाचार प्रत्येक घराण्याने पार पाडला पाहिजे आणि त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. तुम्ही कुलदेवीची ओटी तुमच्या घरी सुद्धा भरू शकता. त्यानंतर बघा, आपल्याला एक वाटी धान्य लागतं, त्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचा समावेश करावा. न तुटलेले अख्खे तांदूळ तुम्हाला यासाठी घ्यायचे आहेत. तांदूळ का घेतले जातात तर तांदूळ हे पूर्ण अन्न मानलं जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेल्या सगळ्यात पहिले धान्य म्हणजे तांदूळ. म्हणून ओटी भरण्यासाठी साधारणतः बरेच जण असेही विचारतात की देवीच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर जास्त का होतो, तर मग पौराणिक कथा किंवा आपले जे काही शास्त्र आहे यामध्ये असं वर्णन आहे की पृथ्वीवर तयार झालेल्या सगळ्यात पहिले धान्य म्हणजे तांदूळ आणि तांदूळ या धान्याकडे एक प्रकारचे शांतीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं. त्याचा पांढरा रंग म्हणून, तर त्यामुळे सुद्धा देवीची ओटी भरण्याची वेळ असेल किंवा लग्नाच्या अक्षदा असतील किंवा देवपूजेमध्ये का होईना तांदळाचा वापर जास्तीत जास्त केला जातो. साधारणतः तुमच्या दोन्ही हातांच्या उंजळीमध्ये मावेल एवढं धान्य तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकता. त्यानंतर बघा, देवीला आवडणारा पानांचा विडा तुम्हाला घ्यायचा आहे, पण पानांचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये सुपारी किंवा तंबाखू नसली पाहिजे हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. त्याला तांबूल किंवा पानाच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशेप असेल किंवा मग गुलकंद लावलेला असेल अशा पद्धतीनेच तुम्ही तो घ्या. बाकी तंबाखू किंवा सुपारी असा समावेश असलेला विडा तुम्हाला घ्यायचा नाही. तुम्ही घराच्या ग घरीसुद्धा हा विडा तयार करू शकता आणि समजा तुम्हाला विडा बनवायला जमत नसेल तर तुम्ही विड्याच्या पानावर फक्त थोडीशी बडीशेप आणि खडीसाखर यावरती ठेवली तरी पण चालेल किंवा फक्त विड्याचं पान आणि ओटीच्या साहित्यामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बघा, तुम्ही खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड आणि छोट्या खोबऱ्याचा तुकडा ठेवणार आहात. मग हळकुंड ठेवताना ते लेकरूवाळू असावं, म्हणजेच काय त्याला फाटे फुटलेले असतात असं हळकुंड घ्यायचं आहे, कारण वंशवृद्धीचं प्रतीक म्हणून समावेश होतो. आणि जे फक्त सिंगल हळकुंड फाटे फुटलेलं असतं ते कधीच पूजेमध्ये किंवा ओटीमध्ये भरण्याची म्हणून वापरायचं नाही. त्यानंतर बघा, प्रत्येक भागामध्ये ओटीचं साहित्य थोड्याफार फरकाने वेगळं मिळतं, तर तुम्ही ते घेतलं तरीसुद्धा चालेल. प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर आपल्या कुलदेवतेला किंवा कुल देवीला च्या टाकाला, फोटोला, मूर्तीला प्रथम हळदी कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्यावर आपण देवीसाठी घेतलेलं फुलं, फुलांचा हार, गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करायचे. मात्र देवघरामध्ये देवी स्वरूप असेल ते आपल्याकडून हलता कामा नये. त्यानंतर काय करायचं, पाण्याने एक चौकोनी काढायचा आहे, म्हणजेच काय तर बोटाने थोडेसे पाणी घ्यायचं आणि चौकोन काढून घ्यायचा आणि जो आपण नैवेद्य ठेवण्याच्या वेळेस सुद्धा काढतो असतो त्याचप्रमाणे आपल्याला शिद्याचे ताट ठेवायचे आहे. तर शिदा म्हणजे काय, तर हा शिदा ओ देवीची ओटी भरताना आवश्यक असतो. का अर्पण केला पाहिजे याविषयी देवीची ओटी ही अपूर्ण मानली जाते. शिदा म्हणजे गव्हाचं पीठ, हरभऱ्याची डाळीचे पीठ किंवा बेसन पीठ आपण म्हणतो त्याला ते, किंवा त्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ घेऊ शकता. दोन तीन लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल. साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे इतक्या प्रमाणात आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं असतं. हा कोरडा शिदा ठेवण्याचे दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये पीठ, मीठ, डाळ, तेल जास्त प्रमाणात आपण घेऊन ठेवतो आणि मधल्या काळामध्ये आपल्या घरातील महिलांना मासिक धर्म वगैरे असतो किंवा आपल्या कुटुंबातल्या, आपल्या वाड्यातल्या, भावकीतल्या कोणी वारलं तर आपल्याला सुतकसुद्धा असतं. पण हे संपल्यानंतर म्हणजे महिलांचा मासिक धर्म चार दिवसानंतर किंवा सुतक संपल्यानंतर आपण हे सगळं साहित्य बदलतो का? तर नाही, आपण तेच वापरतो. कारण एवढं सगळं आपण फेकून दिलं, सगळं एक प्रकारे आपल्याकडून अन्नाची नासाडी होईल. त्यामुळे असं म्हणतात की कोरड्या शिदाला कधीच विटाळ नसतो आणि त्यामुळे आपण देवीला हा शिदा ठेवावा कोरड्या अन्नाच्या स्वरूपामध्ये. किंवा दुसरं कारण हे आहे, जर आपण खरोखरच देवीच्या मूळ पीठावर जातो आणि ते मूळ शक्तिपीठ असेल किंवा देवीचे मंदिर असेल तर ते आपल्या घरापासून खूप लांब असतं, दूर अंतरावर असेल तर काय होतं, साहजिकच आपण आपल्याला तिथे पोहोचण्यासाठी जास्त वेळ लागतो. मग समजा आपण घरूनच काही अन्नपदार्थ देवीला ठेवण्यासाठी म्हणून करून घेऊन गेलो तर ते पदार्थ तिथे जाईपर्यंत खराबसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे हा कोरडा शिदा आपल्याला ठेवायची पद्धत आहे, जेणेकरून समजा आपण देवीच्या मूळ शक्तिपीठावर गेलो आणि तिथे हा कोरडा शिदा दिला जातो. देवीची ओटी भरण्याचा मुख्य कारण हे आहे की त्यामुळे आपल्याला एक प्रकारचं चैतन्य मिळतं. देवीचे जे काही आध्यात्मिक ऊर्जा आहे ते आपल्याला प्राप्त होते आणि देवी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण करते. आणि त्यामुळे देवीला अशा पद्धतीने साडी, चोळी आणा, नारळाची ओटी अर्पण करा, खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर बघा, या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग हा तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आमच्या घरातील महिला गरोदर आहे किंवा मी एकटीच आहे, मी गरोदर आहे तर मी ओटी भरू शकते का? तुमच्या घरातील कोणतीही महिला गरोदर असेल तर घरातील जास्त महिला असतील तर त्यांनी देवीची ओटी नवरात्र काळामध्ये भरली तरी पण चालेल. तुम्ही एकटीच महिला असाल तर तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये एक पुरुष आहे तर तुम्ही गरोदर आहात तर मग ही ओटी भरायची नाही आहे, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे, तुमच्या पोटामध्ये बाळ आहे आणि त्यामुळे तुमच्या जर कधी देवीची ओटी भरायची इच्छा असेल तर तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही स्वतः देवीच्या दर्शनाला जाऊ शकता आणि तुमच्या बाळालासुद्धा आशीर्वाद घेण्याच्या निमित्ताने जाल तेव्हा तुम्ही देवीची ओटी भरली तरी पण चालेल. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा.